नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
अ, जे अ, सरकारी अ, मोठ्या पदावर काम करणारे लोक पण उपस्थित आहेत, जसं पब्लिक प्रॉसिक्युटर खंडागळे मॅडम आहेत, अ, सरपंच अ, खंडागळे सर पण आहे. त्याच्यानंतर बरेच इथे विश्वजित ठाणेकर जे बिल्डर आहेत ते पण उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार जो आहे तो डॉक्टर सचिन राणे सर आणि Priti Rane मॅडम यांना देण्यात येत आहे. प्लीज जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आपण. थोडस नवीन आहे. हा पुरस्कार जो हा एकाच घरात गेलाय, लक्ष्मीच्याही घरात गेला आणि नारायणाच्याही घरात गेलाय. लक्ष्मी नारायणाचा जोड आहे. धन्यवाद.